प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 chhatrapati shivaji maharaj की.
आज ही अतिशय माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रत्यक्ष महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. मी त्याबद्दल बदलापूर नगरपालिकेचं आणि आमदार किसन कथोरेंचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज बहिणींची संख्या अशी आहे की भाऊ दिसतच नाहीये, पण या सगळ्या बहिणींचे मी मनापासून आभार मानतो की बहिणींचं प्रेम, बहिणींचा आशीर्वाद आम्हाला असा मिळाला की आम्ही सगळ्यांचा सुपडा साफ करून टाकला. MMRDAच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला शब्द देतो की MMRDAचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये MMRDAचा निधी आपण उपलब्ध करून देऊ.